वचन आलेले भगवान परमात्म्याचं, सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. बाकीचं सगळं सोडून दे आणि अहम एकम शरणं व्रज, मला एकट्याला शरण ये. मला जर शरण आलं ना, अहम मी, त्वा तुझे, सर्व पापेभ्यो जेवढी काही पाप असतील ना सगळंच्या सगळं निवारण केल्याशिवाय राहणार नाही. हे भगवान परमात्म्याचं वचन दिलेलं आहे महाराज. आणि परमात्म्याचं वचन असल्यामुळं तो परमात्मा आपल्याला तारून नेणार असल्यामुळे आपल्याला त्याला शरण जाण्याची काही अवघड नाही. म्हणून त्या परमात्म्याला शरण जायला पाहिजे, कारण त्याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. आणि फायदा आहे महाराज, फायदा आहे का? जर एकदा परमात्म्याला शरण गेलोत ना, परत आपल्याला चिंताच नाही, आपल्याला ताणच नाही.
तुझी चिंता त्याची सर्व आहे, तुझी चिंता त्याची सर्व आहे,
तुझी चिंता त्यासी सर्व आहे. एकदा त्या परमात्म्याला शरण गेलात ना, सर्व काही चिंता तो भगवान परमात्मा निवारण घेतो. आणखीन एक ठिकाणी तुकोबारायांचं प्रमाण आहे. आता काय माहितीये का, एवढे गुणीजन मंडळी झालेला आहात, एक वाक्य बोललं की एक प्रमाण येते, एक वाक्य बोललं की. आणि तसं त्या भागाचा मला बराचसा अनुभव आहे. देगलूर भागामध्ये या ठिकाणी बराचसा जाण्याचा योग येतो. महाराज एवढे अभ्यासू व्यक्ती आहे, तिथं बोलायचं म्हटलं ना विचार करून बोलावं लागतं, विचार करूनच बोलावं लागतं, कारण गाड्या अभ्यासक आहेत. आणि त्यानुसार आपल्याला प्रमाणही तुझी चिंता त्यासी सर्व आहे. तुकोबाराय आणखीन एका ठिकाणी सांगतात पहा, घालोनिया भार माता अवघी चिंता वारली. एकदा त्या परमात्म्याला शरण जा आणि त्या परमात्म्यावरती भार घाला, तुमची चिंता काहीच घेणं देणं नाही महाराज परत तुम्हाला. मागे पुढे उभा राहील सांभाळेल, बरंच बरंच काय आपल्याला त्याच्यावरती प्रमाण देता येतील. म्हणून त्या परमात्म्याला शरण जाणं गरजेचं आहे. जो होय मज अनन्य शरण तयाचे मी निवारी जन्म मरण. इथे परमात्म्याने आपल्याला वचन दिलेलं आहे. एवढं आपल्याला सर्व. आणि विशेष म्हणजे साक्षीदार कोण आहे?
न्यायालयामध्ये खटला चालतो, पण न्यायालयामध्ये जो आपली बाजू मांडतो त्याची बाजू खरी आहे ती दाखवण्यासाठी साक्षीदार लागत असतो. आता त्या क्षेत्रामधला माणूस असल्यामुळं सांगतो की बाबा एकटा मी लय खरा आहे म्हणून चालत नाही. तिथं कोर्टासमोर कोर्ट म्हणतं माझ्या डोळ्यावर पट्टी, तुम्ही तिकडे काय करता काय, तू बोलतोय हे खरं आहे हे दाखवण्यासाठी मला साक्षीदार दे. हो, परमात्मा वचन देतोय, परमात्मा वचन देतोय, पण देवाचं दिलेलं वचन हे खरं आहे याच्यासाठी साक्षीदार लागतो महाराज. आणि याला साक्षीदार कोण असेल तर याला साक्षीदार माझे संत आहेत, याला साक्षीदार माझे संत आहेत. आणि त्या साक्षीने तुकोबाराय सांगतात की बाबा हो, याला आम्ही साक्षीदार आहेत, म्हणून तुम्ही काय करा, त्या परमात्म्याला शरण जा. आणि एकदा परमात्म्याला शरण गेलात ना तो निवारणार आहे. पण देवाला शरण जर जायचं असेल तर देवाला शरणागती कशी पत्करावी, थोडंसं शॉर्टकटमध्ये बोलतो. देवाला शरणागती जर जायचं असेल, देवाला शरण जायचं असेल तर माणसाने शरण कसं जावं? सर्वस्व अंतःकरणाने परमात्म्याला शरण जावं, त्याच्यामध्ये पाठीमागे अहंभाव राहिला नाही पाहिजे. असं सर्व भावे देवासी, सर्वस्व भावाने परमात्म्याला शरण गेलं पाहिजे. मग सर्वस्व भावाने म्हणजे कसं महाराज, काय मावस भावाला सोबत घ्यायचं, चुलत भावाला सोबत घ्यायचं, सगळ्या भावाला सोबत घ्यायचं, मग सर्व भावे असं काही तसं नाही हो. सर्व भावे म्हणजे ते मावस भाऊ, चुलत भाऊ.